नमस्कार मित्रांनो, आवाज जर येत असेल तर आवाज येतो असे कमेंट करा. आवाज येतोय मित्रांनो? नमस्कार सर, आवाज येतोय? आवाज येतोय? आवाज येत असेल, आवाज येतोय अशी कमेंट करा. येतोय, येतोय. एकच मिनिट, लिंक शेअर करतोय टेलिग्रामवरती. तर मित्रांनो, आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलवरती देखील तुम्ही सबस्क्राईब करा. त्या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या यूट्यूब चॅनलच्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे आणि तुम्हाला जे महत्त्वाचं शासन निर्णय असतील पवित्र पोर्टलशी संबंधित, तसेच TETशी संबंधित जे शासन निर्णय असतील ते शासन निर्णय, सर्व जी माहिती आहे पवित्र पोर्टलची ती सर्व माहिती तुम्हाला त्या ठिकाणी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला भेटून जाईल. आजच्या या लाईव्हचा विषय म्हणजे रिक्त अपात्र गैरहजर या जागेशी संबंधित होता. त्याच्यामध्ये 2022ची जी शिक्षक भरती आहे त्या 22च्या शिक्षक भरतीमध्ये ह्या ज्या रिक्त अपात्र गैरहजर ज्या जागा होत्या त्या जागा आलेल्या नाहीत. याच्यामध्ये जे आंदोलन होतं ते आंदोलन देखील त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी केलेलं होतं. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याच्यामध्ये मध्येच एक शासन निर्णय त्या ठिकाणी आलेला होता. 15 मार्च 2024 रोजी हा शासन निर्णय आलेला होता आणि याच शासन निर्णयामुळे काय झालं की हा जो रिक्त अपात्र गैरहजर जो राऊंड आहे तो राऊंड या ठिकाणी झालेला नाही. आता हा जो शासन निर्णय आहे 15 मार्च 2024चा, या 15 मार्च 2024च्या शासन निर्णयामुळं राज्यातील जिल्हा परिषदामधील शाळा ज्या आहेत त्या शाळातील रिक्त पदांची संख्या कमी झाली. याच्यामध्ये पाठीमागची जी संच मान्यता होती त्या संच मान्यतेनुसार ज्या रिक्त पदांच्या जागा होत्या त्या साधारणतः 5000च्या आसपास जागा होत्या. त्याच्यामध्ये पेसा क्षेत्रातील ज्या जागा होत्या त्या 5000च्या आसपास शिल्लक होत्या आणि नॉन पेसाच्या जागा ज्या होत्या त्या 1000च्या आसपास शिल्लक होत्या. आता ह्या जागा देण्यामागची अडचण म्हणजेच हा शासन निर्णय हाच होता. याच्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने हा शासन निर्णय या ठिकाणी वैध जरी ठरवला असला तरी याच्यापूर्वीची जी पार्श्वभूमी होती या जागा पवित्र पोर्टलवरती येणं गरजेचं होतं, परंतु हा शासन निर्णय मध्येच आल्यामुळं ह्या जागा पवित्र पोर्टलला येऊ शकल्या नाहीत आणि त्या ठिकाणी वित्त विभागाची जी परवानगी होती ती 80% पदभरतीची परवानगी होती. याच्यामध्ये पहिल्या ज्या जागा होत्या त्या रिक्त पदे अधिक प्रमाणात होती, परंतु हा जो शासन निर्णय 15 मार्च 2024चा जो मध्येच काढण्यात आला त्यामुळे ह्या ज्या जागा आहेत त्या जागा कमी झालेल्या होत्या. आता याच्यामध्ये कोर्ट केस अपडेट म्हणजे आज उच्च न्यायालय औरंगाबाद या ठिकाणी याची हिअरिंग होणार आहे. तसेच यापूर्वी म्हणजे याच्या अगोदर देखील औरंगाबाद आणि नागपूर या ठिकाणी देखील याचिकाकर्त्यांनी या संदर्भात याचिका दाखल केलेल्या आहेत. औरंगाबाद उच्च न्यायालयात देखील अशाच स्वरूपाची एक याचिका त्या ठिकाणी दाखल झालेली आहे आणि इतर कोर्टात देखील अशा स्वरूपाच्या या 10% रिक्त पदांसंदर्भात याचिका दाखल झालेली आहे. आता कोल्हापूरचं जे बेंच होतं त्या बेंचसमोर या याचिकेची सुनावणी झाली असता त्या ठिकाणी पहिली जी हेअरिंग झाली होती त्या हेअरिंगमध्ये 2 आठवड्यात शपथपत्र दाखल करतो असं सांगण्यात आलेलं होतं. त्यानंतर दुसऱ्या जी हेअरिंग झालेली होती त्या हेअरिंगमध्ये माननीय न्यायालयाने जर शपथपत्र दाखल करण्यास दिरंगाई केली तर त्या ठिकाणी अंतरिम रिलीफ देण्यात येईल असं देखील म्हटलेलं होतं. त्याच्यानंतर ना 25/11ला देखील एक सुनावणी झालेली होती. त्या ठिकाणी न्यायालयाला जे सरकारी वकील असतील त्यांनी रिक्वेस्ट केलेली होती शपथपत्रासंदर्भात आणि त्या ठिकाणी 2 आठवड्याची विनंती वेळ मागून घेतलेला होता आणि त्यानुसार न्यायालयानं त्यांना वेळ शासनाला वेळ वाढवून दिलेला होता आणि आज या ठिकाणी त्या ठिकाणी कोल्हापूर उच्च न्यायालयामध्ये या संदर्भात हेअरिंग होणार आहे. जे काय कोर्टाचे ऑर्डर आहे ती ऑर्डर त्या ठिकाणी पडल्यानंतर ना तुम्हाला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातूनच लाईव्हद्वारे तुम्हाला माहिती देण्यात येईल. आता याच्यामागे मुख्य कारण म्हणजे या जागा न येण्याचं कारण म्हणजे 15 मार्च 2024चा हाच शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयामुळे या जागा पवित्र पोर्टलवरती येऊ शकलेल्या नाहीत. आता त्याच्यामध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संस्थांच्या ज्या जागा आहेत त्या संस्थांच्या निवड यादी या ठिकाणी लागणार आहे. त्याच्यामध्ये गैरहजर असतील किंवा संस्थाने रिजेक्ट केलेले उमेदवार असतील किंवा संस्था त्या ठिकाणी संस्थेवरती हजर न झालेले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी ही जी यादी आहे ती वेटिंग लिस्ट त्या ठिकाणी लागणार आहे. जर एखादा विद्यार्थी त्या ठिकाणी गेलेला नसेल तर त्याच्या खालचा विद्यार्थी दुसऱ्या नंबरचा विद्यार्थी वेटिंगवरती त्या ठिकाणी संस्थेवरती घेण्यात येईल आणि ती यादी त्या ठिकाणी 2022ची लागणार आहे.
आवाज नाही पास यायचं म्हणून आवाज आवाज जा खाली.
काय प्रश्न असतील तर विचारू शकताय.
वार्ड नंबर 1 लय बोर मारलं तिनं पण. चल म्हणते तिकडं कुठं
NCL पावती 14 मे नंतरची चालेल का? आता नॉन क्रिमिनल जे आहे ते नॉन क्रिमिनल तुम्हाला 25-26 या आर्थिक वर्षातील सांगितलेलं आहे, परंतु पवित्र पोर्टलवरती जे कागदपत्र आहेत 14 मेच्या अगोदरची ॲक्सेप्ट केली जातात.
पेपर बीएससी. बाहेर तुला काय अडचण नाही, इथं अभ्यास करायचा तिथं
त्याच्यामध्ये दोन मुद्दे महत्त्वाचं आहेत, ते म्हणजे डोमासाईल, नॉन क्रिमिनल आणि तुमचं जे EWS असेल त्या संदर्भात तुम्हाला माहिती घेऊन त्या संदर्भात पुढची जी अपडेट आहे ती पुढची अपडेट तुम्हाला देण्यात येईल.
तुला काय अडचण नाही, इथं अभ्यास करायचा तिथं करायचा. आणि सुट्ट्या पण मी अभ्यास मागे उभं म्हणलं माझ्या आता काल बी म्हणलं
तोपर्यंत आता जी माहिती आहे 14 मेपर्यंत जे सर्व डॉक्युमेंट आहे ते सर्व डॉक्युमेंट त्या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकताय.
कुठं
10% गैरहजर अपात्र रिक्त राऊंड लागणार का? तो राऊंड लागणार नाही. याच्यामध्ये कोर्टामधून काय घडतंय ते सांगितलं जाईल. आज कोर्टामध्ये कोल्हापूर उच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी हेअरिंग आहे, ते हेअरिंग आणि त्या ठिकाणी कोर्ट ऑर्डर आल्यानंतर ना सांगितलं जाईल. सकाळ पेपर 8000 जागा. सकाळ पेपरने जी बातमी दिलेली आहे ती बातमी त्या ठिकाणी त्यांनी काय केलं की तो जो सकाळ पेपरचा वार्ताहर आहे सोलापूरचा, त्यांनी त्या ठिकाणी जे शिक्षणाधिकारी असतील त्या शिक्षणाधिकाऱ्याशी संपर्क करून त्या ठिकाणी बातमी लावलेली आहे. त्यांचं जे म्हणणं आहे ते म्हणणं म्हणजे एक गेस तर्क असा स्वरूपातला लावलेला आहे, याच्यामध्ये तथ्यता पूर्णता नाही. आता शासन पूर्णता म्हणजे 80% पदभरती करतंय की 100% करतंय हे अजून निश्चित नाही. 100% पदभरती करण्याचा शासनाचा मानस आहे आणि जर कंत्राटी भरती नाही झाली तर साधारणतः एक 15,000 जिल्हा परिषदाच्या जागा येण्यास काहीच अडचण नाही. नॉन क्रिमिनल कोणते जडावे? सेल्फ सर्टिफिकेशन करण्यासाठी माझे 2000 मार्च 2026 पर्यंत आहे. नॉन क्रिमिनल आत्ताच्या वर्षातलं जोडू शकताय, चालू 25-26 जोडलं तरी चालेल, काय अडचण नाही. 2017 50% राऊंड होईल का? 2017ची बहुतेक आजच ती पण याचिका आहे, 17 तारखेला जाईल, आजच ठेवलेले आहे. त्याच्या संदर्भात काय होतंय ते माहिती देईन.
कशी करायचं जेवायचं आणि दुपारचं
कोर्ट ऑर्डर आल्यानंतरच तुम्हाला माहिती देतो. विशेष शिक्षकांच्या जागा येणार आहेत का कसे? येतील सर त्या जागा, परंतु त्यांचं प्रमाण ठरवलेलं आहे आणि त्या जागा ज्या आहेत साधारणतः 250 पट आणि 500 पट अशा स्वरूपात कला, क्रीडा आणि कार्यानुभव, संगीत वगैरे हे जे शिक्षक आहेत त्यांच्या जागा त्या प्रमाणात ठरवण्यात आलेल्या आहेत आणि त्या प्रमाणात जर पट असेल तर त्या प्रमाणात जागा येतील.
मेसेज करा तुम्ही कोणत्या पेपर घेऊन गेला गार्डनला जेवायला हम्म.
तेव्हा किती वाजेपर्यंत असते सकाळी?
12
राहुल पांडे सर म्हणतायत की रजिस्ट्रेशनचा मेसेज आला नाही तर काय प्रॉब्लेम होऊ शकतो का?
काय गेली का गेली चॅनल टाइमपास
काहीच प्रॉब्लेम नाही सर, मेसेज नाही आला तरी तुम्ही रजिस्ट्रेशन करून लॉग इन स्वप्रमाणित अर्ज करू शकताय.
लयच बेकार झाला बाई दिसते, लय मोठी पाहिजे.
15 मार्च 2024च्या शासन निर्णयामुळं जागा दिल्या नाही, मग अचानक एका वर्षात 15,158 जागा कुठून आल्या?
कुठं काढले का? नाही बाबा, म्हणत होती. नको नको म्हणून माझ्याकडे काम
ते कोर्टात जी त्यांनी दिलंय ते सांगतो मी तुम्हाला.
शहाणीच. आता लय आलं प्रायव्हेट.
मागच्या जे संच मान्यता होते ना, त्या संच मान्यतेनुसार पेसा क्षेत्रातल्या 5,000 आणि नॉन पेसा क्षेत्रातल्या 1,000 अशा जागा शिल्लक होत्या.
आता लय आलं आपल्याला. पोरगी लग्न केलं. लय मोठी दिसते.
आणि 22 नंतर आता हे 25 चालू आहे साल, तेवढ्या जागा रिक्त झाल्या असतील 10,000.
लग्न करायचं नाही. मारुती आहे ना, मारुती आहे ना.
नोकरवाडी सोबत. नाही नाही, जिरले हो म्हणून.
लग्न त्याला तगड्या लहान
अपात्र रिक्त जागा गैरहजर 2022 त्याची माहिती दिली सर आत्ताच.
त्याला किती द्या?
त्या जागा काही येणार नाही, कोर्टातून आल्या तर येऊ शकतील.
हा, बस
5 लाख लाख.
इंग्लिश माध्यमच्या ज्या जागा आहेत त्या येतील.
चांगला
पुणे मनपा किंवा पिंपरी चिंचवड ज्या आहेत त्या त्यांनी जर जाहिराती दिली तर पवित्र पोर्टलवरती त्या जागा येऊ शकतात इंग्रजी माध्यमच्या.
तुला वाटलं चांगला घेतला म्हणून.
तेच तरी का.
2025मध्ये पोर्टलवरती नोव्हेंबर 2025ची TET ग्राह्य असेल का? त्याच्यामध्ये पोर्टलवरती स्पष्ट सूचना दिलेत.
हा?
14/5 नंतरचे शैक्षणिक आणि व्यवसाय कार्यता चालणार नाही. व्यवसाय कार्यता कुठली चालेल तर जे अपेर विद्यार्थी होते त्यांचीच फक्त चालेल. बाकीची शैक्षणिक आणि व्यवसाय कार्यता जे आहे ते 14/5च्या आतली डॉक्युमेंट त्या ठिकाणी आवश्यक आहेत. TET देखील तुमची 14च्या आतलीच पाहिजे, ते चालणार नाही तुम्हाला. आणि तुमचं जर जातीचा दाखला वगैरे जर आतला काढला असेल 14 तारखेच्या आतील तर तुम्हाला जात चेंज करायची असेल तर त्या ठिकाणी प्रवर्ग चेंज करता येतोय.
हॅलो. हा, टेलिग्रामला, टेलिग्राम.
12 मे नॉन क्रिमिनलवरती GR नोटीसमुळे
हा, टेलिग्रामला सेंड करतो ना. हा, टेलिग्रामला.
नॉन क्रिमिनल ते विचारतो तुम्हाला, नॉन क्रिमिनलचं म्हणजे कोणतं चालतंय, नंतर काढलेलं चालतंय का 14 तारखेनंतरच्या पावतीचं किंवा काय, ते तुम्हाला माहिती घेऊन सांगतो. पण सद्यस्थितीत जे डॉक्युमेंट तुमच्याकडे अवेलेबल आहेत ते अपलोड करा. MSCIT compulsory नाही आहे तुम्हाला, नंतर केले तर चालते, काय अडचण नाही. चालेल मित्रांनो, तर संध्याकाळी लाईव्हला येतोय आणि संध्याकाळी तुम्हाला माहिती दिली जाईल सगळी.